फ्रेंड, आपण कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. आम्ही पण मजेत आहे. आमच्या इथं पाऊस येत आहे आणि आता मला शाळेत जायचं आहे. पहा आता कसं जाणार. मुलांचे डबे भरलेले आहे, बघू शकता तुम्ही. डबे अजून भरलेले आहे. देवपूजा झालेली आहे आणि डबे पण भरलेले आहे. देवपूजा पहा, आमची देवपूजा आहे. बाकीचे रूम आमचं. आणि पाऊस एवढा येत आहे की खूप. डबे भरलेले आहे, डबे भरलेले आहे. आणि कुत्रे तर एवढे त्रास देऊ राहिले आमचे. आमचा गेट व्हायचा आहे तर. बाबा, मुलगी वेणी घालत आहे. बघू शकता, मुलाचा अभ्यास राहिलेला आहे. मुलगा अभ्यास करत आहे. खूप आळशी आहे. हे पाय, पाऊस पाऊस पडत आहे. हा पाऊस, आता कसं जाणार आम्ही, हाच प्रश्न पडलेला आहे. कसं जायचं बाबा, असं झालेलं आहे आमचं. आता पहा. आता पाऊस असल्यामुळे काम बंद आहे आमचं. या रोडची वृंदावन. हां, आज काही कामवाले येणार नाही आहे, त्यांना पाऊस आलेला आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye bye. <laughs> हाय.